नमस्कार मंडळी, आज ना मंडळी भरलं कारलं बनवलेलं आहे आणि तेही कुकरमध्ये आपण हे कारलं बनवलेलं आहे. आता ते कसं बनवलेलं आहे, काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि कडू न होण्यासाठीही काही टिप्स दिलेले आहेत मी याच्यामध्ये आणि त्याच्याने सुद्धा कारलं आपलं कडू होणार नाही. तर बघू शकताय मस्त असं तर्रीदार झणझणीत आणि चमचमीत कारलं झालेलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीचं कारलं बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथे कढई घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये कढईमध्ये डाळवं घेतलेलं आहे. तर डाळवं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डाळवं म्हणू शकताय, फुटाणे म्हणू शकताय किंवा भाजकी डाळसुद्धा याला म्हणू शकताय. तर आता याला डाग पडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. डाळवा भाजून झालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण एक वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता मसाला थोडासा उरलेला आहे याच्यामधला माझा, तर तुम्ही थोडंसं दोन दोन चमचे कमी प्रमाण घालू शकताय. शेंगदाणे पण मस्त डाग पडेपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. आणि आता याच्यामध्ये कढीपत्त्याचे दहा ते पंधरा पाच पाने घालून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते. तर लगेचच याच्यामध्ये मी खोबरं किसून घेतलं होतं दोन तीन चमचे, तर तेच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे तिन्ही पण. आणि आता इथं बघू शकताय मस्त असं डाग पडलेले आहेत शेंगदाण्यांना पण आणि कढीपत्तासुद्धा हलका मऊ झालेला आहे किंवा भाजून झालेला आहे म्हणू शकताय. आणि खोबरंसुद्धा खालच्या बाजूनं ब्राऊन होत आहे. ब्राऊन कलर आला की लगेच याला काढून घेणार आहोत आपण. एक ते दीड मिनटामध्ये खोबरं भाजून होतं आपलं. तर बघू शकताय आता मस्त असं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता इथं मिक्सरचा मीडियम जार घ्यायचा आहे, म्हणजे छोटा जार घ्यायचा आहे सॉरी. तर याच्यामध्ये डाळवं सर्व सर्वात अगोदर आपण वाटून घेणार आहोत. तर डाळवं वाटून झालेलं आहे बघू शकताय. आता याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे, खोबरं आणि कढीपत्ता भाजून घेतला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे आणि ते सुद्धा बारीक वाटून न घेता भरडसर वाटायचं आहे आपल्याला. एखादा अर्धा कढीपत्ता राहिला तरी चालेल आणि भरडसर शेंगदाणे वाटून घ्यायचे. हे मिश्रण आता आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचं असल्यामुळं चवीपुरतं मीठ आणि काही मसाले मिक्स करणार आहोत याच्यामध्ये. मग चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे या ठिकाणी. आता आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर लाल तिखट मी मोठा आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याच्याने एक दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी हळद फक्त कलर येण्यासाठी घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला अर्धा चमचा इथं टाकून घेतलेला आहे. आणि आता इथं बघू शकताय झाकण लावून भरडसर आता आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, कारण मसाला सगळा एकजीव झाला पाहिजे. बघू शकताय भरडसर आता वाटून झालेलं आहे आपलं मिश्रण. आता याला बाजूला ठेवून देणार आहोत एका बाउलमध्ये काढून.
आणि आता मी कारलं अगोदरच स्वच्छ धुवून याच्यामधून काप देऊन घेतला होता असा उभा आणि चमच्याने आतला गर सगळा काढून घेतलेला आहे, टाकलेला आहे. तर बघू शकताय अशाच पद्धतीने करायचा आहे. आता इथं मी सर्वात अगोदर कुकर घेतलेला आहे. आता फोडणीची तयारी करायची आहे आपल्याला, म्हणजे इकडं फोडणी पण होईल आणि इकडं आपले कारले भरून घेता येईल आपल्याला. तर आता इथं मी आपल्या तेलाची पळी जी असते त्याच्याने दोन पळ्या इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे या ठिकाणी बघू शकताय. आता याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. तेल मीडियम गरम झालेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता इथं बघू शकताय ते लसूण थोडासा तळू द्यायचा आहे एखादा अर्धा मिनटं. आणि आता आपण याच्यामध्ये लगेच जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मस्त तडतडले की मग याच्यामध्ये आपण जो बारीक एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे तर तो कांदा मी याच्यामध्ये टाकून देत आहे. तर शक्यतो कांदा बारीक कापून घ्या, म्हणजे फोडणीमध्ये लवकर मिक्स होईल आणि मऊही पडेल. तर बघू शकताय मस्त असं कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला, हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकताय हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता इथं काही बेसिक मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. गरम मसाला घेतलेला आहे मसाला डब्यातल्या चमच्याने आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे त्याच्यात त्याच चमच्याने. आता इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचे त्याच चमच्याने. आणि आता इथं आपण लहा लाल तिखट जे असतं ते मी एक चमचा घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय हा आपला तडका सगळ्यात महत्त्वाचा आणि टिप्ससुद्धा आहे याच्यामध्ये, म्हणजे हे तर्रीदार होणार आहे म्हणून या तडक्याला तर्रीदार येण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे इथं मी बाजूच्या गॅसवर आणि गरमच पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी घातल्यानं जसून तशी तर्री येत येते आपल्या कालवणाला, कोणत्याही भाजीला. तर आता इथं बघू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला. आणि आता लगेच पाणी घातल्याने मसाल्यांमध्ये तडक्यामध्ये मसाले मस्त शिजतील. कारले इकडं भरून घेईपर्यंत मसाले मस्त शिजून होतील आणि तर्रीसुद्धा येईल. तर आता इथं बघू शकताय सगळेच अशा पद्धतीने मी भरून घेत आहे आणि बोटाने आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत आपला सगळा मसाला जाईल. अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. सगळेच कारले मी या पद्धतीने भरून घेत आहे. अशा पद्धतीने कारल्यामध्ये मसाला भरला तर अप्रतिम लागेल आणि कडवटसुद्धा लागणार नाही. आता इथं बघू शकताय तर्री आलेली आहे. थोडंसं मिश्रण जे बनवलं होतं आपण डाळव्याचं वगैरे ते उरलेलं आहे, ते वरनं थोडंसं टाकून देणार आहोत आणि हवाबंद डब्यात ठेवून दुसऱ्या भाजीलासुद्धा यूज करू शकताय. आता इथं बघू शकताय मी कारलं एक एक करून ठेवून देत आहे.
कुकरमध्ये. तर बघू शकताय आणि हलकं थोडंसं आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा याच्यामध्ये वाढवायचं आहे. तर मस्त तर्रीदार झणझणीत कारलं होणार आहे आपलं हे. वरनं थोडंसं मसाला आपला जो बनवलेला आहे तो टाकून द्यायचा आहे, म्हणजे बाइंडिंगसाठी खूप छान लागेल नंतरनं. तर आता इथं मी पाणी वाढवून घे घातलेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं एक शिट्टी करून घ्यायची आहे मी कुकरची. वरती झाकण ठेवून एक शिट्टी करून द्यायची आहे. बघू शकताय मस्त असं कारलं आता बनवून झालेलं आहे. आतपर्यंत मसाला मुरला गेला पाहिजे याच्यामधला आणि मुरला गेलेला आहे, दिसतच असेल तुम्हाला. याच्यामध्ये चमच्याने थोडंसं टच करून बघायचं, मऊ प पडलेलं असेल कारलं. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा कडू लागणार नाही. नक्की विश्वास ठेवून बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला भेटतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.